नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. राकेश आता ईश्वरीला सांगत असतो की मी तुला शेवटचं जे आहे ते सांगतोय, माझी चेकबुक परत कर तर याचे परिणाम खूप वाईट होऊन जातील. तेव्हा ईश्वरी म्हणते की मी तुझा प्लॅन कधी सक्सेसफुल होऊ देणार नाही. इकडे राकेश आता रागातच ईश्वरीचा गळा पकडत म्हणतो की तू माझ्या प्लॅनच्या आड येशील तर मी तुला सोडणार नाही. आणि तिचा गळा दाबत आता राकेश ईश्वरीच्या डोक्यावर हल्ला करणारच असतो की तेवढ्यातच जे आहे तिथे अर्णव धावत येतो आणि अर्णव आता राकेशला चांगलाच चोप देतो. माझ्या बायकोवर हात उचलणं एवढी हिंमत झाली तुझी, हात त्याला अर्णवचे असं म्हणत आता अर्णव त्याला चांगलाच बदडतो. तर त्यात तिथे अंजली आलेली असते आणि तिने राकेशचा खरा चेहरा पाहिलेला असतो. अखेर तिला सगळं सत्य माहीत पडतं की राकेश कसा माणूस आहे. त्यामुळे मित्रांनो, मालिकेत पुढे काय होईल, कसं होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.